ते उद्धव ठाकरेंची जी मुलाखत झाली ना, संजय राऊतांनी घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे क्लिअर कट असं सांगितलं जमाय की पुढचा मुख्यमंत्री तेच असेल, मविआचं सरकार. तुम्ही आता एकत्र राहणार, की तुम्हालाही मंजूर आहे की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री असेल पुन्हा?
संघ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ही सर्वात मोठा पक्ष असतो त्याचा होतो. उद्धव ठाकरेंना जास्त मिळाले तर त्यांचा होईल मुख्यमंत्री.
आधी तसं नव्हतं ना, पण आधी त्यांचे जास्त नव्हते तरी पण
नाही नाही नाही, आम्ही नेहमी प्रत्येक आत्तापर्यंत आमच्या तरी मध्ये आमच्या दोघांच्या मध्ये म्हणजे तो वाद त्यांचा झाला त्यावरून झाला. तर आमच्या पक्षामध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही लढत होतो तेव्हा ज्याच्यात जास्त माणसं असतील तर मुख्यमंत्री होईल. आता उद्धव ठाकरे
एनसीपीने पण एनसीपीने काँग्रेसला दिली होती संधी जास्त जागा असताना मागे पवारांना.
ते काय त्यात वाद आहे थोडा. आमचं म्हणणं होतं की आमचा आम्ही आमची कम्युनिस्ट पक्षाला दिली आमची जागा होती, ते धरून आमचं मेजॉरिटी आता ठीक आहे, तेच नाही दिलं काय आता
तोच फॉर्म्युला आहे की ज्याच्या सीट जास्त असेल त्यांचा मुख्यमंत्री.
तोच तोच नो रिझन. पहिल्यांदा आम्ही ठरवणार नाही चेहरा तोच असेल, त्यात काय अजिबात शंका नाही.